दोन सर, महसूलकडे तुम्ही महत्वाची मागणी केली होती अनधिकृत बांधकामामध्ये, नेमका काय विषय होता आणि काय आदेश आले?
काल अल्पकालीन चर्चेच्या माध्यमाने ठाण्यामध्ये मीरा भाईंदर या इकडे उत्तनला खाडीकिनारी एक अनधिकृत मशिदीचं काम गेले अनेक वर्ष सातत्याने सुरू आहे. ज्या मस्जिदीचं नाव त्या तिकडे वापरलं जातंय ते हजरत सय्यद बलेशाह पीर ट्रस्ट म्हणून आहे आणि या ट्रस्टनी पण पत्र हे कलेक्टरांना दिलेलं आहे की आमचं नाव वापरलं जात आहे, आमचा या मशिदीशी काहीही संबंध नाही. त्यानंतर 2011ला तत्कालीन ॲडिशनल SP या संदर्भातलं शासनाला आणि कलेक्टरांना पत्र दिलं की ही जी अनधिकृत बांधकाम होत आहे हे खाडी किनारी असल्या कारणाने आणि 2003 नंतर हे बांधकाम होत 2003 नंतर हे होणारं बांधकाम तर मुंबईला टेररिस्ट अटॅक्सच्या पार्श्वभूमीवरती हे धोकादायक आहे आणि हे ठाणे आणि मुंबईच्या मध्ये असल्या कारणाने याच्यावरती ताबडतोब कारवाई करण्यात यावी. तसं स्थानिक तहसीलदारांचाही अहवाल होता, पण सातत्याने 2010-11 पासून हा विषय प्रलंबित राहत होता. काही ना काही कारणानिमित्त याच्यावरती कुठलीही कारवाई होत नव्हती. काल अल्पकालीन चर्चेमध्ये हा विषय घेतल्यानंतर सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी या संदर्भातलं सभागृहाला आणि मला आश्वासन दिलंय की मेच्या आत या संदर्भातली कारवाई होईल आणि याच्यामध्ये हे जे अनधिकृत बांधकाम आहे हे रेव्हेन्यूच्या जागेवर असल्या कारणाने याच्यावरती कारवाई होऊन हे हटवलं जाईल.
सर, पण या संदर्भाची अधिकची माहिती समोर येते, कोर्टामध्ये हे प्रकरण प्रलंबित आहे. नेमकं कुठलं प्रकरण प्रलंबित आहे, त्याच्याशी याचा काही संबंध आहे का?
नाही, कोर्टामध्ये हा जर विषय प्रलंबित आहे याच्यावरती साधारणपणे PIL ज्या संस्थांनी टाकलेला आहे त्या संस्थेंनी खरं तर हे हटवण्यासाठी PIL टाकलेला आहे आणि त्याच्यामुळे कोर्टात जो विषय प्रलंबित आहे हे मस्जिद जे अनधिकृत बांधकाम आहे ते हटवण्यासाठी आहे. त्याच्यामुळे शासनाचं जे हे आश्वासन आहे हे निश्चितपणे पूर्ण होईल असा विश्वास मला आहे.
धन्यवाद सर.